मतदान करायचं आणि हे मतदान आपल्याला महायुतीच्या उमेदवारांना करायचं. आणि हे का करायचं, कशासाठी करायचं? गेले पंचवीस तीस वर्ष झालं आपला आणि राष्ट्रवादीचा संघर्ष आहे. गावागावामध्ये कुठलीही निवडणूक असो, ग्रामपंचायतची असो, जिल्हा परिषद असो, कारखाना असो, विधानसभा असो, लोकसभा असो, संघर्ष त्यांचा आपलाच आहे. मग आता एवढा संघर्ष असताना आपण त्यांचं काम कसं करायचं असा कार्यकर्त्यांचं माहीत झालंय, पण ग्रामस्थांना माहीत नाहीये. आणि म्हणून काम यासाठी करायचंय आपल्याला, तर तिसऱ्यांदा मोदींना जर देशाचा पंतप्रधान करायचा असेल तर बारामतीचा खासदार हा मोदींच्या पाठीमागं उभा राहणारा पाहिजे, म्हणून मतदान करायचं. दुसरं कारण, महाराष्ट्रामध्ये महायुती आहे आणि महायुतीमध्ये बाकीच्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जे भाजपचे उमेदवार आहेत आपले, तिथं ह्यांची मदत मिळणार आहे आपल्याला. जिथं एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत तिथं आपल्याला भाजपला मदत करावी लागणार आहे. जिथं भाजपचे उमेदवार आहेत तिथं महादेव जानकर आणि आपण आणि राष्ट्रवादी त्यांना मदत करावी लागणार आहे. आणि म्हणून ही महायुती झालेली आहे. जसं आपण एखाद्या वेळेस ग्रामपंचायतला सुद्धा काय लोकांना बरोबर घेतो आपण, तीन उमेदवार असतात तर एखादा विरोधातला उमेदवार घेतो आपल्या बरोबर, एक पॅनल करतो आपण आणि मग आपण सांगतो नाही बाबा आता हे आपलं पॅनल आहे, जरी आपल्या बरोबर नव्हता तर आज आपल्या पॅनलमध्ये आलेला आहे आणि त्याला आपल्याला मतदान करायचंय. अशा सोप्या भाषेत सांगायचं जर म्हटलं तर ही महायुतीचं एक पॅनल झालेलं आहे आणि त्या पॅनलमध्ये आपल्या इथला उमेदवार राष्ट्रवादीचा आहे, पुण्यातला उमेदवार आपला आहे. आता राष्ट्रवादीचे पण पंचेचाळीस नगरसेवक आहेत ना पुण्यामध्ये, मग त्यांचं पण दोन अडीच लाख मतदान आहे पुण्यामध्ये राष्ट्रवादीचं, मग ते भाजपला पाहिजे ना आपल्याला सांगतो ना. इथं शेजारी पलीकड जर आपण गेलो नगरमध्ये विखे पाटलांचे चिरंजीव सुजय विखे उभा आहेत, तिथं तर सहा पैकी चार आमदार राष्ट्रवादीचे आहेत, तिथं विखे पाटलाला मदत लागेल. त्यामुळं महायुती म्हणल्यानंतर हे गणित असं बसवावं लागतं नेते मंडळींनी आणि ते गणित बसवलेलं आहे. हे दुसरं कारण. तिसरं कारण महत्वाचं असं आहे की आपल्या ज्या शंका होत्या सगळ्या मनातल्या, त्या सगळ्या आपण मांडल्या आणि देवेंद्र फडणवीसनी कबूल केलं, अजित पवारांनी कबूल केलं, आपल्या केंद्रीय नेतृत्वाने ह्या गोष्टी मान्य केल्या. आणि परवा अजित पवारांनी तर इंदापूरला येऊन स्पष्ट सांगितलं, तुम्ही त्यातले काही लोक साक्षीदार होता. आणि ते हेही म्हणला की मी शब्दाचा पक्का आहे, मी आता काय बदलणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस समोरही मी शब्द दिलाय आणि पाच हजार कार्यकर्त्याच्या समोर सुद्धा त्यांनी जाहीर भाषणामध्ये शब्द दिलेला आहे. मला वाटतं आता ती शंका आपली दूर झाली, हे मानायला काय हरकत नाही सांगतो तुम्हाला मी. तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की इंदापूर तालुक्यामधलं जर राजकीय गणित बघितलं आपण, मी मला तुम्हालाच विचारायचंय, कारण तुम्ही सगळे हुशार आणि तरबेज माणसं आहे सांगतो हा, माझ्यापेक्षा दोन गोष्टी अधिक तुम्हाला माहिती आहेत. विधानसभेला आपल्याला एक लाख बारा हजार मतं पडली, त्यांना एक लाख पंधरा हजार मतं पडली. आपण निवडणूक जिंकता जिंकता हरलो आणि ती निवडणूक हरता हरता जिंकले. थोडं आपण कमी पडलोय मान्यच करावं लागेल. थोडी ताकद आता इथं बसलेल्या माणसांनी त्यावेळी तर प्रत्येकाने अजून जोर लावला असता. तुम्ही काम केलं नाही असं माझं म्हणणं नाही, केलं प्रामाणिक काम सगळ्यांनी. वाईटही वाटलं निकाल लागल्यानंतर सगळ्याला, महिना महिना कोणी घरातनं बाहेर पण निघालो नाही. काय काय लोकांनी पंधरा पंधरा दिवस अन्न त्याग केला. काही दोन कार्यकर्ते असे ते अजून पायामध्ये चप्पल सुद्धा घालत नाही. अशोकराव त्यांनी पण केलाय, जोपर्यंत भाऊ विधानसभेत जात नाही तोपर्यंत मी पायात पायतान सुद्धा घालणार नाही सांगतो. म्हणजे एवढं निष्ठा, एवढी प्रेम आपल्यावर आहे, पण आपण कमी पडलो, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज परिस्थिती जर बघितली आपण तर एक लाख पंधरा हजार अण्णा मतं जी त्यांची होती त्या मतामध्ये विभाजन झालं आणि आपली एक लाख बारा हजार मतं या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या संघटनेचं काम आपण तळागाळापर्यंत नेलं, कार्यकर्ते वाढले आपले आणि आपण दीड लाख मतापर्यंत आज तालुक्यात गेलो. हे तर वस्तुस्थिती आहे का नाही? आपली ताकद वाढली का नाही एवढं सांगा मला तुम्ही. मग आपली ताकद वाढल्यानंतर सव्वा लाख दीड लाख मतापर्यंत आपण गेलो, त्यांची ताकद वाढली का कमी झाली? वाढली का कमी झाली? हा, मग कमी झाली का कमी झाली? तर त्यात दोन पक्ष झाले. आता दोन पक्ष झाल्यामुळं आता सत्तर तीस झालं का चाळीस साठ झालं का पन्नास पन्नास झालं हे आपल्याला आता निकालावरच कळणार आहे. म्हणजे आज इंदापूर तालुक्यामध्ये उद्या निकाल महायुतीचा लागला तर ही काळ्या दगडावची रेघ आहे की ते लीड फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षामुळेच मिळणार आहे.
हे आता कोणाच्या दाखल्याची गरज नाही. आणि मग हे जर राजकीय समीकरण तालुक्यातलं असेल तर मला असं वाटतं ह्याचा विचार आपल्या केंद्रीय नेतृत्वाने केला, याचा विचार देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला, याचा विचार अजितदादा पवारांनी केला, म्हणून देवेंद्र फडणवीस इंदापूरला आले. म्हणून अजित पवारांनी सांगितलं की मी तुमच्या कार्यकर्त्यासमोर येतो, तुम्ही सांगाल तिथं माझी यायची तयारी आहे. कारण त्यांच्याही लक्षात आलं की दीड लाख मताचा गठ्ठा हा कुणाचा आहे, तर हा भारतीय जनता पक्षाचा आहे. इथं रयत संघटनेचे आमचे निलेश देवकर आहेत, त्यांची त्याच्यामध्ये मत आहेत, रामदास आठवलेंची त्याच्यामध्ये मत आहेत, रासपचे महादेव जानकर ज्यांनी लोकसभा लढवली या भागामध्ये त्यांनाही मानणारा एक वर्ग आहे आणि आपलाही वर्ग आहे. असा सगळी गोळाबेरीज जर आपण केली तर आज या इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य आहे. म्हणून वरपासनं खालपर्यंत सगळे नेते हे आपल्यापर्यंत यायला लागलेले आहे. जर आपली ताकदच कमी असती आणि जर आपल्या ताकदीच्या मताचा काही परिणाम होणार नसता निकालावरती, तर एका दुसरा फोन केला असता म्हणले असते काम करा आणि तुमचं तुम्ही जबाबदारी घ्या असे म्हणले असते का नाही? पण आज आपला बहादर कार्यकर्ता एवढा निष्ठेनं, एवढा अन्याय होऊन सुद्धा, आता कालपासून राष्ट्रवादीचे पुढारीच मला फोन करतात, भाऊ आमच्यापेक्षा तुमची प्रचाराची यंत्रणा जोरात कामाला लागली. म्हणलं काय घरात बसला काय, बाहेर ये की. म्हणलं आमचं तुमच्यासारखं नसतं काय. आता त्यांच्यात असा एक वर्ग आहे की दुसऱ्या पक्षाचा उमेदवार आला तरी तीच माणसं पुढे येतील, हा उमेदवार आपला आला तरी तीच माणसं पुढे येतील. लगेच कळतं माणसं फिरते ती सगळीकडे, यंत्रणा फिरते, ते काय झाकून राहत नाही. मग आपण म्हणलं असतं आता अजित पवार आले, चार हजार कार्यकर्ते समोर सांगितलं, आता कशाला जायचंय गावोगाव आपल्याला दौरा करायला. आपण नाही असं केलं, कारण आपण एकदा शब्द दिला, आपण शब्द बदलत नाही. आणि म्हणून मला सर्व कार्यकर्त्यांना सांगायचे तुम्ही खरं डोक्यातनं काढून टाका. आता आता राजकारणाची समीकरणं बदललेली आहेत. आता हा बरं हा जो सगळा त्रास होत होता आपल्याला बापूराव, हा कोणामुळे व्हायचा? स्थानिक पुढाऱ्यामुळे नाही, त्यांची ती कुवत नाही त्रास द्यायची, ती वरनं फोन करायला लावायची. म्हणून फडणवीस साहेबांना मी म्हणलं ना की फोन एकदा बंद करा, बरोबर आहे का नाही? आता फोन बंद झाला का नाही? आता अजित दादा किंवा कोणी सांगू शकणार नाही आता. आणि मग इकडं खालचं बघू आपण काय करायचं ते. म्हणजे मूळ शक्ती कुठं करायची हे सगळं आपल्याला हे करायला. डीपीडीसीचा आपला प्रस्ताव गेला की कोणीतरी हाणून पाडायचा. पाण्याला आपण पाठ करायला इरिगेशनला फोन केला की दुसऱ्या कोणाच तरी फोन द्यायचा. आता ती होणार नाही सांगतो. तहसीलदारला फोन केला की दुसऱ्या बाजून दुसरा फोन द्यायचा.
आता हे होणार नाही. त्याचं कारण असं आहे की ही सगळ्या गोष्टीची चर्चा आम्ही केलेली आहे आणि अजितदादांच्याही लक्षात आलं की तालुक्यामध्ये गडबड आहे, ही माणसं पक्की आहे, ती ही माणसं काय ह्याच्यातली आहे, ती इकडं तिकडं इकडं त्यांना बी कळतंय ना, काय माहित नाही असेल तर काय शेजारीच आहेत की ते इथं. त्यामुळं आता आपली लाईन क्लिअर झालेली आहे आता. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण महायुतीचं निवडणुकीचं काम आपण का करायचं, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने असा आहे, तुमच्या भल्याकरता काम करायचं, माझ्या भल्याकरता नाही. हा, खरंच माझा वैयक्तिक काय स्वार्थ आहे ह्याच्यामध्ये सांगा, माझा वैयक्तिक काय स्वार्थ नाही. दहा वर्ष मी कुठल्या वैधानिक पदावर नाही, मी आमदार नाही, खासदार नाही, विधान परिषद नाही, राज्यसभा नाही, काय नाही, एकही माझ्याकडे वैधानिक पद नाही. आम्ही लढतोय ना, कधी कमी पडलो का सांगा मला तुम्ही? हा, कधी तुमच्यापासून आम्ही दूर गेलो, तुम्ही आमच्यापासून कधी दूर गेला का? नाही. आज हे जे करतोय सगळं आपण महायुतीचं काम, हे फक्त तुमच्यासाठी करतोय आपण. हा शब्द तुमच्यासाठी काय हा पण समजून घ्या. आता खडकवासलाचं पाणी मिळतंय का आपल्याला? नाही मिळत. मिळवायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला? सत्तेची कास धरावी लागेल. लाकडी लिंबोडीची आपण दोनशे एकोणीस कोटीच्या अण्णा योजनेचं काम सुरू झालं. उद्या काय गडबड झाली मतामध्ये सांगतो, हा कोण द्यायचे पैसे ते? नाहीतर आपण बघतोय सरकारी योजना दहा दहा वर्ष पूर्ण होत नाही. उद्या जर काय गडबड झाली सांगतो, खरंच विचारतो तुम्हाला मी, आणि जर आपण प्रवाहामध्ये राहिलो तर मी आज आपल्याला दाव्यानं सांगतो, दीड वर्षामध्ये लाकडी लिंबोडीचं पाणी जर शेतामध्ये नाही दिलं तर नाव बदलू आपण तुम्हाला सांगतो. त्याला फंड द्यावा लागेल, कॉन्ट्रॅक्टर नेमलाय, पण त्याला जर पैसेच नाही दिले गेले सरकारमधनं, कोण काम करणार आहे? नुकसान कोणाचं होईल? निवडणूक उद्या संपून जाईल सात तारखेला, मग दुसरी माणसं येणार आहेत आपल्याला मदत करायला, येतील का? खरं सांगा मला तुम्ही. हा, उद्या एखादा लांबजवाडीचा ट्रान्सफॉर्मर जळाला, तुम्ही आम्हाला सांगणार भाऊ ट्रान्सफॉर्मर जळालाय बसवून द्या. आम्ही अधिकाऱ्याला फोन करणार, अधिकारी म्हणणार बघतो करतो का, त्यालाही माहिती. अधिकारी कधी आपलं काम ऐकेल तेव्हा ही माणसं सत्तेच्या प्रभावामध्ये आहेत, ही माणसं नेतृत्वाच्या बरोबर असतात. अहो आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो, ह्या दोन दिवसामध्ये जसं अजित पवार आपल्याकडे येऊन गेले ना अशोकराव, आता नुसतं पीएने जरी फोन केला तरी ती पीएला सुद्धा येस सर म्हणतील माणसाचं.
नाही खरं सांगतो तुम्हाला. आणि आपण तर कायम सत्तेत राहिलेली माणसं सांगतो ना. इंदापूर तालुका कायमच सत्तेत राहिला, मोठे भाऊ घोलप साहेब मी सांगतो ना, म्हणजे सत्तेचा दुरुपयोग नाही, पण सत्तेचा वापर हा तुमच्या सामान्य माणसांच्या विकास कामासाठी करावा लागेल. आता शंभर दोनशे प्रकरणाचे हिअरिंग मुंबईच्या मंत्रालयामध्ये चाललेले आहेत सांगतो. कोणाची रेव्हेन्यूचं हिअरिंग आहे, कोणाचं इरिगेशनचं हिअरिंग आहे. येतात ना रोज कार्यकर्ते, भाऊ विखे पाटलाला सांगा, भाऊ त्या आरोग्य मंत्र्याला सांगा, भाऊ त्या पाटबंधारे मंत्र्याला सांगा. मग कोणाचा तरी जावा आहे, पाहुणा मेहुणा असतो एखादा पी एस आय झालेला, भाऊ त्याची बदली झाली नाही हो दहा वर्ष सांगतो, तुम्ही सांगा. आहे ना रोज आहे की आपलं हे सगळं का नाही? पुन्हा आपल्याकडे सत्ता आली की महाराष्ट्रातले सगळे पाहुणे जागे होतात आपले सांगतो, मग त्यांचा हेलपाटा चालू होतो आपल्याकडे. हे कळत नाही आपल्याला काय. आणि म्हणून राज आश्रय कशासाठी पाहिजे, तर राज आश्रय तुमच्या सामान्य माणसांच्या कामासाठी पाहिजे, हे मात्र विसरून चालणार नाही. या निवडणुका कशाच्या निवडणूक आता होतात, कसं होतात निवडणुका? ठीक आहे, एखादा निवडून आला की त्याचा हार सत्कार मान सन्मान मिळतो, हे साहजिक आहे. पण हे मिळाला अधिकार जो आहे हा अधिकार आपल्याला लोकांच्या कामाकरता हिताकरता आपल्याला करावा लागतो. आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही. माझी एकच विनंती आपल्याला, आता सगळे किंतु परंतु गेलेले आहेत, पण खरं सांगा आता ह्या तालुक्यामध्ये त्यांचा एक गट आहे आणि आपला एक गट आहे. जर ह्या दोन गटाच्या लोकांनी जर प्रामाणिक काम केलं, आपला तर विषय काही अडचणीचा नाही. मी आज तुम्हाला सांगतो ना अण्णा, आपल्याकडे पहिल्यापासून मोठ्या भाऊंपासून शिस्तच आहे, कधी आपण असं आड बाहेर करत नाही, कधीच नाही. एक वेळ आपणच पवारांच्या विरोधात सुद्धा भाऊ उभा राहिले होते ना प्रचारात, काय सांगताय तुम्ही, इलेक्शन लढत होतो आपण सांगतो. हा, असं नाही आपण कधी तत्वाला कधी आपण कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. पण आता आपण भारतीय जनता पक्षामध्ये आहोत, केंद्रीय नेतृत्वाचा आपल्यावर विश्वास आहे, राज्याच्या नेतृत्वाचा आपल्यावर विश्वास आहे, तुमचा माझ्यावर आहे, माझा तुमच्यावर आहे. आणि मग एका निवडणुकीपुरतं कमळ रूपी घड्याळाला मतदान करायला काय अडचण आहे सांगा. माझा शब्द नीट आहे का? कमळ रूपी घड्याळाला मतदान करायचं अडचण काय आपल्याला? आणि म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी आता प्रयत्नाची पराकाष्ठा करा. कुठल्याही गावामध्ये कोणी कमी पडता कामा नये. आता कोणी येईल, मला माहिती शेटफळगडीमधली काय मुलं इकडे तिकडे कामाला आहेत, कुठे इकडे असतात तिकडे असतात, काय होतं चालतं सगळं, आम्हालाही माहिती. हा, पण आपल्याला बाजू सोडून चालणार नाही. हे बघा, मतदान कमी झालं तर आपले प्रश्न फार आहे बरं का, सांगतो तुम्हाला. हा, आणि म्हणून आपला हक्क राहिला पाहिजे काम करून घेण्याच्या बाबतीत. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुम्ही सगळे हुशार कार्यकर्ते आहात. केंद्राचा निधी आपल्याला कधी मिळाला का हो? खरं सांगा, सांगा शेटफळगढे किंवा ह्या भागामध्ये काहीतरी एखादा केंद्राचा पैसा आलाय का? असं झालं का काय? हा, त्याचं कारण असं आहे, मी सांगतो तुम्हाला मी, कारण सरकारमधला प्रभाव वेगळा आणि इथला निवडून गेलेला लोकप्रतिनिधीचा प्रभाव वेगळा असतो. उद्या जर सुनेत्राताई पवार पार्लमेंटमध्ये गेल्या तर आम्ही अजितदादा मग आणू ना पैसे काय आणायचे ते सांगतो तुम्हाला. आम्ही दोघं बरोबर असल्यावर काय अडचण येईल का काय सांगा बरं? खरंच काय अडचण यायची नाही. अहो नुसतं ह्या दोनशे कोटीचं काय घेऊन बसलाय तुम्ही? आमच्या डोक्यात वेगळ्या कल्पना आहेत. कारण किती दिवस आपण आपल्या तालुक्याचं अर्थकारण शेतीवरती आहे. शेतीला पाणी, वीज, कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालामध्ये आणि शेतीसाठी लागणारं भांडवल, या चार गोष्टी जर आपण ताकदीनं केल्या तर ह्या इंदापूर तालुक्यातला बहादर शेतकरी त्या काळ्या मातीतनं सोनं पिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि ती भूमिका आपल्याला घेऊन मित्रांनो पुढच्या काळात आपल्याला वाटचाल करायची. आणि म्हणून आता आपल्या गावातलं मतदान क्लिअर करा. आता परत अशा बैठका होणार नाहीत. पुढच्या अध्यक्ष आपण दौरा लगेच काढा. मी तुम्हाला प्रत्येक भाषणात सांगतोय, तुम्ही एक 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 गटाचा दौरा काढा, याद्या बनवून त्या कार्यकर्त्याकडे द्या. आणि चोवीस तारखेपासून, कारण मी पण दोन तीन दिवस नाही, मलाही बीडला जायचंय पंकजा मुंडेंच्याकडे प्रचाराला, मलाही रावसाहेब दानवेंच्याकडे जायचंय, मलाही राम सातपुतेकडे जाऊन यायचंय, मलाही माढ्याला जाऊन यावं लागणार आहे, मलाही विखे पाटलांच्या मतदारसंघात जाऊन यावं लागणार आहे. सांगली जिल्ह्याचा मी प्रभारी आहे, तिथे मला काय चार दोन तास आठ तास जाऊन यावं लागणार आहे. आणि म्हणून आता ही सगळं तुमचं काम आहे. मी तुमच्या सगळ्याची गाडी रोडावर लावून दिली आता सांगतो, कारण नाराजी, गैरसमज, संभ्रम अवस्था ही मी आल्याशिवाय निघणार नव्हती, मलाही माहित होतं. पण आता आज आणि उद्या बावीस बैठका अशा अण्णा आपल्या होत आहेत. प्रचंड रिस्पॉन्स लोकांचा आहे. वातावरण दोन तीन दिवसामध्ये बदलायला लागलेलं आहे. आता जे थोडं संभ्रमत अवस्थेतलं वातावरण होतं आणि आपली माणसं लवकर पेटत नाहीत आणि एकदा पेटली तर थांबत नाहीत. आणि म्हणून आता वातावरण तयार झालेलं आहे. आता फक्त आपापला गट, गाव टू गाव गाठीभेटी, सभा घेऊ नका. आता आता सभेचा कन्सेप्ट कमी कमी होत चाललेला आहे. सभेपेक्षा सुद्धा मॅन टू मॅन म्हणजे माणसा टू माणसापर्यंत आपण संपर्क साधा आणि वाड्या वस्त्यावर जावा, घोंगडी बैठका घ्या. दहा जरी मतं असली तर तिथं जाऊन या, एक जरी कुटुंब असलं तिथं जाऊन या.
एखादा चिड रागवल, एखादा बोलेल, समजून घ्या, चिडू नका, त्याचं ऐकून घ्या त्याचं काय म्हणणं आहे ते, त्याला समजून सांगा ह्या सगळ्या गोष्टी. आणि बाबा आपलं हित कशात आहे, हे कशासाठी आपल्याला करायचंय. उगाच ते म्हणला म्हणून मी असं म्हणतो आणि मी म्हणला म्हणून तो असं म्हणतो, असं करून आपल्याला चालणार नाही. आणि इंदापूर तालुक्यामध्ये आपण शब्द दिलाय अजितदादांना की बारामती तालुक्यापेक्षा सुद्धा सुनेत्रा वहिनींना इंदापूर तालुक्यामधलं अधिकचं मताधिक्य झाल्याशिवाय राहणार नाही. ते काम आपण सर्वजण करू. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो. तुमच्या पंचायत समितीच्या गणामध्ये जवळजवळ वीस बूथ आहेत. त्या सगळ्या वीस बूथची यादी माझ्याकडे आहे. सगळ्या वीस बूथवरती कोण बूथ प्रमुख आहे, शेटफळ गणातील शक्ती केंद्र प्रमुख कोण आहे, ही सगळी नावं, सगळी यादी आपल्याकडे तयार आहे. मतदार याद्या नव्यानं आलेल्या त्या पण आपल्यापर्यंत आता आलेल्या आहेत, त्याही तुमच्यापर्यंत पोच केल्या जातील. ग्रामपंचायतची मतदार यादी वेगळी असते आणि विधानसभेची मतदान केंद्राची यादी लोकसभेची वेगळी असते. आपण डोक्यात असतं हे मतदान ह्या वार्डातलं आहे, पण याद्या वार्ड वाईज नसतात, याद्या बूथ वाईज असतात. ऐन वेळेस आपला कार्यकर्ता जागा होतो आणि मग आपल्यालाच कळत नाही ही दहा नावं कुठे गेली आपली समजून. तर हा सगळा संभ्रम अवस्था आहे. बघा, शेवटी बारकावा असेल तर निवडणूक आहे त्या, उगा वरवरचं निवडणुकीचं काम होत नाही. ग्रामपंचायतला कसं पळतो बरं आपण सांगा, ग्रामपंचायतला एक तरी मत ठेवतो का आपण शिल्लक सोबत? फार त्याच्या घरात जाऊन त्याचा आपण तसं आपल्याला काम करावं लागेल, कारण ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्याकरता महत्वाची आहे. ही निवडणूक मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महत्वाची आहे आणि ही निवडणूक आपल्या इंदापूर तालुक्याचं सुजलाम सुफलाम करण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे आणि ते आपण कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.